मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून आपल्या जीवाची पर्वा न करता लढा देणारे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचण्यात आल्याची धक्कादायक बाब उघड झाल्याने मराठा समाज समाजात अस्वस्थता निर्माण झाली असून सदरील प्रकरणातील सुत्रधार याचा शोध घेऊन आरोपीस कठोर शासन करण्यात यावी, तसेच मनोज जरांगे पाटील यांना झेड प्लस सुरक्षा देण्यात यावी, अशी मागणी पाटोदा सकल समाजाच्या वतीने करण्यात आली. या प्रसंगी प्रमुख उपस्थिती धनंजय धनंजय देशमुख व युवा नेतृत्व सागर आप्पा धस यांच्यासह मोठ्या संख्येने सकल मराठा बांधव उपस्थित होते.
आज पाटोदा पोलीस स्टे पोलीस स्टेशन या ठिकाणी सर्व मनोजदादा जरांगे पाटलावर प्रेम करणारे अ, पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. त्यांच्यावर जो खुनी हल्ला करण्यासाठी जो कट रचला गेला त्याचा निषेध करण्यासाठी आणि त्या संबंधितावर कठोर कारवाई करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज जमलेलो आहोत. महाराष्ट्रामध्ये जर अशा ज्याच्या पाठीमागं समाजाचं वलय आहे आणि अशा जर माणसावर जर अ, कट करून जर त्यांचा खून करण्यासाठी प्रयत्न करणारी काही यंत्रणा जर असेल तर त्याचा निषेध तर करणं योग्यच आहे, परंतु त्यांना एस I टीमार्फत चौकशी करून ते नेमके कोण दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई होऊन समाजाला न्याय देण्यासाठी प्रयत्न करावा एवढीच या ठिकाणी विनंती करतो.
जय जिजाऊ, जय शिवराय. या ठिकाणी महाराष्ट्राचं दैवत मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर जो जीवघेणा हल्ला करण्याचा कट रचला गेला तो खूप निंदनीय आहे. या ठिकाणी हा महाराष्ट्र साधू संतांचा ओळखला जाणारा हा महाराष्ट्र आहे. येथे राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंचे संस्कार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा पाईक असणारा हा महाराष्ट्र आहे. या ठिकाणी मनोजदादांवर अशा प्रकारे नीच प्रवृत्तीचा हल्ला करण्याचा जो कट रचला त्याच्यासाठी सकल मराठा बांधव तालुका पाटोदा वतीने आज निवेदन देण्यात आले. तरी मराठा बांधवांच्या वतीने सर्व बीड जिल्ह्यातून तीव्र असा जाहीर निषेध करण्यात येत आहे. मनोजदादा यांचं काळीज असलेलं मराठा समाज सहा कोटी मराठावरच हा घाला आहे असं बोलणं वावडं ठरणार नाही. त्यामुळे मनोजदादांना झेड प्लस सुरक्षा देऊन त्यांच्या पूर्ण जीविताला कुठल्याही प्रकारच्या केसाला आणि नकापर्यंतसुद्धा धक्का लागला नाही पाहिजे अशी झेड प्लस सुरक्षा दादांना देण्यात यावी असे सर्व मराठा बांधवांचं एक तीव्र भावना आहे आणि सरकारने महाराष्ट्राची कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये यासाठी विचार करावा. या ठिकाणी आत्ताच धनंजय दादा या ठिकाणी येऊन गेले. तसेच लोकनेते सुरेश अण्णा धस यांचे चिरंजीव सागरआप्पा धस या ठिकाणी तेही उपस्थित होते. त्यांनीसुद्धा या ठिकाणी निवेदनाला पाठिंबा दिला आणि पाटोद्यातील असंख्य मराठा बांधव व सर्वच सकल मराठा तालुका पाटोदा या ठिकाणी उपस्थित होता. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा योद्धा, मराठा क्रांती सूर्य मनोजदादा जरांगे पाटील, सहा कोटी मराठ्यांचं दैवत, यांना जीवे मारण्याचा कट काही समाजकंटकांनी काल रचलेला उघडकीस आला आणि त्यानंतर महाराष्ट्रात एकच हाहाकार माजला. मनोजदादा जरांगे पाटील हे सहा कोटी मराठ्याचं दैवत आहे. त्यांच्या केसाला जरी धक्का लागला तरी संपूर्ण महाराष्ट्र हा पेटल्याशिवाय राहणार नाही आणि सगळीकडे तांडव होईल. त्यामुळे प्रशासनाने याची वेळीच दखल घ्यावी आणि त्या आरोपींना कडक शिक्षा व्हावी आणि मनोजदादा जरांगे पाटील यांना झेड प्लस सुरक्षा देण्यात यावी अशी मागणी आम्ही आज पाटोदा येथे सकल मराठा समाज तसेच सर्वधर्मीय समाज बांधव, पत्रकार बांधव यांच्या वतीने पाटोदा पोलीस स्टेशनला आज जवळपास एकशे सोळा लोकांचं सह्याचं निवेदन दिलेलं आहे आणि या ठिकाणी त्या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी असं निवेदन दिलेलं आहे. या ठिकाणी आज धनंजय भैया देशमुख हे स्वतः या ठिकाणी निवेदन देण्यास उपस्थित होते. तसेच आमदार सुरेश अण्णा धस यांचे चिरंजीव सागर धस हे या ठिकाणी निवेदन द्यायला उपस्थित होते. आम्ही सर्व समाज बांधवांनी या ठिकाणी त्या प्रवृत्तीचा जाहीर निषेध केलेला आहे आणि सर्वांच्या वतीने मनोजदादा यांना झेड प्लस सुरक्षा देण्यात यावी अशी मागणी केलेली आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.